नाशिककरांसाठी येतोय एक जबरदस्त थरार. दुचाकीच्या प्रेमींच्या उरात धडकी भरवणारी मान्सून मॅन रॅली 2025 रॅली. देशभरातील नामवंत रायडर्स नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. पाहूया उपसंपादक पल्लवी शेटे यांचा खास रिपोर्ट. गती, साहस आणि नियंत्रण यांचा संगम अनुभवायचा असेल तर मॉन्स्टर मॅन रॅली नाशिक 2025चा थरार चुकवू नका. जी फोर स्मार्ट रेसिंग, टेक्नो आणि FMSCI यांच्या संयुक्त विद्यमाने ही दुचाकी रॅली 3 ऑगस्टपासून नाशिकच्या ग्रेप काउंटी परिसरात सुरू होणार आहे. या स्पर्धेतील ट्रॅक अत्यंत नैसर्गिक आणि खडतर असून रायडर्सना गाडीवर पूर्ण नियंत्रण ठेवून स्पर्धा पूर्ण करावी लागणार आहे. महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थानसह देशभरातील नामवंत स्पर्धक यात सहभागी होणार आहेत. स्पर्धेसाठी संपूर्ण सुरक्षा यंत्रणा सज्ज आहे. बॅरिकेड्स, वैद्यकीय मदत, अग्निशमन यंत्रणा आणि प्रेक्षकांसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. FMSCIच्या नियमानुसार ही रॅली आयोजित करण्यात आली आहे. नाशिकमध्ये अशा प्रकारची रॅली प्रथमच होत असून स्थानिक रायडर्सनाही आपल्या कौशल्याचे प्रदर्शन करण्याची मोठी संधी मिळणार आहे. साहसी खेळांना चालना देणारी ही स्पर्धा नाशिककरांच्या क्रीडा संस्कृतीत नवी भर घालणार आहे. नाशिकमध्ये येत्या शनिवारपासून बाईक रेसिंगच्या धडाडीने शहराचे तापमान चढणार आहे. रेसिंग प्रेमींनी ही संधी नक्कीच गमावू नये. पुढील बातम्यांसाठी पाहत रहा AAPLIDUNIYADARI.
जे मॉन्सून रॅली असणार आहे, त्याच्यामध्ये तुमच्या सर्वांसाठी पण असा आपण एक प्रॉफिट ठेवला आहे. Like, it is just like a token of thanks for you all की तुम्ही सगळे इथे आले आहात, तुमचं एवढा टाईम तुम्ही आम्हाला डेडिकेट केला आहे. तर तुम्हीही जर पार्टिसिपेट करत असाल, so most welcome. Free entry असणार आहे सगळे प्रेसवाल्यांसाठी, सगळे पूर्ण मीडियासाठी. अँड आफ्टर that तुमचीही फॅमिली, फ्रेंड्स किंवा कोणीही व्हिजिटसाठी येण्यासाठी इच्छुक असेल किंवा तिथे येऊन फक्त आम्हाला काय थ्रिल आहे ते बघण्यासाठी जर तुम्ही इच्छुक असाल, so for you all it will be all free entry. फक्त तुम्ही आम्हाला कळवा किती जण आहात, काय.